युक्तिवादमध्ये सर्वांचं स्वागत. मी डॉक्टर आनंद बेहरे. गिरिजा ओक नावाची मराठी नटी, तिचे वडील डॉक्टर गिरीश ओक मराठीतले चांगले नट आहेत. गिरिजा ओक तुम्हाला माहिती असेल. परवा ललन टॉप नावाच्या एका यूट्यूब चॅनलमध्ये तो जो, त्याचं नाव मला आठवत नाही, त्रिवेदी का काहीतरी तो होस्ट आहे, त्यांनी एक इंटरव्ह्यू तिचा घेतला. तो इंटरव्ह्यू मी सुद्धा ऐकला, एक पाच सात दिवसापूर्वी झाला असेल. त्या इंटरव्ह्यूमध्ये तिने नेसलेली साडी, तिचं सौंदर्य, तिचा स्लीवलेस ब्लाऊज, तिचा हिंदी ॲक्सेंट, तिचे हिंदीतले उच्चार, तो हिंदी बोलण्यातला कंटेंट आणि तिची जी नवीन वेबसिरीज येऊ घातली आहे त्या वेबसिरीजमध्ये तिने एक जो अश्लील सीन दिलेला आहे तिच्या को हिरोबरोबर, की ज्याच्यामध्ये ती लाईंग डाऊन आहे आणि तो वरनं येतोय ती तिच्या अंगावर, आणि तो काहीतरी सीन आहे, म्हणजे it's a love scene, रोमॅन romantic scene. पण तिचं सांगणं असं होतं त्याच्यात की रोमॅन रोमॅन्स चाललेला आहे, पण मग त्या दोघांचं रुटीन बोलणं चाललंय, म्हणजे मग आज काय भाजी आणायची किंवा मुलांना शाळेत कोणी सोड, अशा टाईपचं ते बोलत असताना ते रोमांस करतायत असं सांगताना मग तिने ते सांगितलं की तो को ॲक्टर किती चांगला आहे, मग त्यांनी दोघांच्या मध्ये कशी उशी दिली आणि मग त्या तीन चार उशा दाखवल्या, तिला विचारलं की कुठली उशी तू कम्फर्टेबल आहे वगैरे वगैरे. मग तो सीन झाला आणि तिचा इंटरव्ह्यू छान झाला. पण ह्या ज्या चार पाच गोष्टी मी सांगितल्या त्याच्यामध्ये मला सुद्धा तो इंटरव्ह्यू ऐकताना मला म्हणजे जे जाणवलं ते मी तुम्हाला सांगतो. एक तर ती खूप छान दिसत होती, तिचा तो साडीचा रंग, तिचा तो हिंदी ॲक्सेंट, तो हिंदीचा कंटेंट, तिचा तो थ्रो, सगळं छान एकदम सुंदर होतं. आता त्याच्यानंतर ती प्रचंड ट्रेंड झाली, भारतातच नाही जगामध्ये. आता ट्रेंड झाल्यानंतर म्हणजे मागच्या एका व्हिडिओत सुद्धा मी इंदोरीकरांच्या बाबतीत जसं बोललो की सेलिब्रिटी व्यक्तीला समाज जीवनामध्ये, जसं मी डॉक्टर आहे, आम्ही समाज जीवनात आहोत, समाज जीवनामध्ये तुम्ही जेव्हा काम करता त्यावेळेला तुम्हाला कौतुकाबरोबरच टीका आणि ती शारीरिक तुमच्या फॅमिलीची कशाही स्वरूपाची पचवायची तुमची ताकद पाहिजे. कारण आत्ता आपण एकविसाव्या शतकामध्ये इंटरनेटच्या सिक्स जीच्या युगात जगत आहोत, तरच तुम्ही सामाजिक जीवनामध्ये टिकू शकता.
कारण काय झालं की ती ट्रेंड झाल्यानंतर आज गिरिजा ओकचा आज एक मी तिचा व्हिडिओ बघितला तर ती अक्षरशः रड रडवई झाली होती की तिला म्हणजे शारीरिकदृष्ट्या वगैरे तिला मॉर्फ केलेलं होतं. अश्लील कमेंट्स किंवा घाणेरडे व्हिडिओ तिच्या बाबतीत टाकले असतील, त्याच्यामुळं ती अत्यंत म्हणजे दुःखी होऊन ती सांगत होती की असं करू नका, मला पण बारा वर्षाचा मुलगा आहे वगैरे, तो जर व्हिडिओ पुढे बघेल मोठा झाल्यानंतर मग इंटरनेटला तर ते तसंच राहणार आहे, तो पण उद्या जाऊन तो ते व्हिडिओ बघेल मग त्याला काय वाटेल. बरोबर आहे. मग हेच समाज जीवनामध्ये आज मी ज्या वेळेला हा व्हिडिओ एखादा करतो किंवा मी जेव्हा ज्वलंत विषयावर तुमच्याशी बोलतो त्यावेळेला मी घरच्यांशी सांगितलेलं असतं किंवा मी डॉक्टर आहे त्यांना माहिती आहे की समाज जीवनामध्ये आम्ही काम करत असताना आमच्यावर टीका पण होणार, आमचं कौतुकही होणार, सगळ्या बाबतीत आम्हाला ते सहन करायची तयारी पाहिजे. तसं गिरिजा ओकनी आज जो व्हिडिओ केला आणि ती उद्विग्न झाली होती, रडवई झाली होती की तुम्ही असं करू नका वगैरे. अगं पण मग तुला परवा ट्रेंड होताना तुला जे लाईक्स मिळाले, तुला जे फॉलोअर फॉलोअर मिळालेत, आता तुझी जगात ट्रेंड झाली त्याचं ते कौतुकाने तू हुरळून गेली, तुला गुडी गुडी वाटलं. मग आता टीके टीका झाल्यानंतर तुला का वाईट वाटतंय? ते पण सहन करायची तुझी तयारी पाहिजे. ते जर सहन करायची तयारी नसेल तर मग तू नको सार्वजनिक जीवनात राहू, नको तू असे अश्लील सिनेमा सिनेमे बनवूस. मग अश्लील सिनेमा बनवताना किंवा बनवल्यानंतर तू घरी सांगितलंस का तुझ्या बारा वर्षाच्या मुलाला किंवा तुझ्या पतीला किंवा तुझ्या सर्वांना, सासऱ्यांना, वडिलांना की अशा अशा मी सिनेमात काम करणार आहे, असा त्यात सीन आहे, परवानगी घेतली होतीस का त्यांची? तिथं नव्हती ना परवानगी घेतली, मग आत्ता कशाला परवानगी घ्यायची या पब्लिकची? अरे हे तो पब्लिक आहे, इथं तुमचं कौतुक होणार, टीका होणार, मॉर्फ होणार, उघडे नागडे काही करू शकतात लोक, कारण कोणाचाही घरबंद राहिलेलं नाही. आज एवढं सर्वोच्च आपल्या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी, राहुल गांधी विरोधी पक्षाचे नेते, सर्व सेलिब्रिटी अत्यंत घाणेरड्या पद्धतीने ते ट्रोल होतात, ते पण सहन करतात. कारण सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही ज्या वेळेला वावरता त्यावेळेला तुम्हाला ह्या सर्वांची तुम्हाला तयारी असेल तरच तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. नाहीतर माझं प्रामाणिक मत असं आहे, ज्याची तयारी नाही त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी निवृत्ती घ्यावी. धन्यवाद. चलो.